अग मी आता लय बिजी आहे. बिजी म्हणजे इंग्लिश मीडियमच्या पोरांचं क्लास घ्यायला लागले मी. कशाला बाया नवऱ्यावरती आलं बुमरायचं या? आपण पण चार रुपये नको आहे कमवायला.
May I coming, ma'am?
हे बघ आली बघ पोरं. ठेवू का? हा तुला करते नंतर, मी दोन तासाच्या नंतर करते. पोरं गेली की लगेच. हा हा ठीक आहे ठीक आहे, ठेवते ठेवते. हा.
May I coming, ma'am?
ऐ ऐ काय म्हणता ये?
मी येऊ का?
ये की मग. विचारायला लागले.
Ma'am, I will sit.
काय म्हणताय रे?
मी कुठं बसू?
बस माझ्या डोक्यावर.
I sit your head.
काय म्हणताय?
मी तुझ्या डोक्यावर बसू?
हे काय आता काय घेऊन गेलेलं काय बया, काहीच कळा नाही याला. ए बस तिथं जागच्या जाग्यावर बस, खाली बस. आणि तुमच्या दप्तरातली जी पुस्तकं आहेत ती अजिबात काढू नका. मी तुम्हाला माझ्या पद्धतीने शिकवते. काय शिकवू बरं, मला तर काहीच येत नाही. हा तर बाळांनो, आमच्या लहानपणी म्हणजे मी छोटी असताना माझ्या आजी मला एक कविता म्हणून दाखवायची. कविता म्हणजे तुमच्या भाषेमध्ये त्याला पोएम असे म्हणले जात. तर ती आज मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ऐ इकडे लक्ष दे.
Okay ma'am.
हा बरोबर. हा तर हात असं पुढं करा. ए ऐ हात पुढं कर. हा केला का? हा हा त्यो त्यो त्यो. हा हात पुढे करा. एक बोट असं घ्या. बघा, इथं इथं बस रे मोरा, चारा खा, पाणी पे आणि भुर उडून जा.
Ma'am, ma'am, what is this my more?
काय म्हणते हे?
मोर म्हणजे काय असतं?
मोर म्हणजे मोर असतो रानातला. पावसाळा लागला ना की तो असा नाचायला लागतो मोर.
What is mean by पावसाळा?
काय म्हणते हे?
पावसाळा म्हणजे काय असतो?
अरे पावसाळा म्हणजे रप्पा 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 पाऊस पडतो. काय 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 इजा काढात यात त्याला पावसाळा म्हणजे. ए उपास लय प्रश्न विचारताईस. इथं एक तर मला आहे ना इंग्लिश आणि ह्याला कळा ना मराठी, कसं काय करावं काय कळलं बाया. बरं बरं मी तुम्हाला दुसरी पोयम म्हणून दाखवते जी मला लय आवडती, तर ती तुम्हाला म्हणून दाखवते बर का.
Okay ma'am.
बोललं का चादर? तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या असत्या.
Hooray!
काय कळा ना कवळा ना म्हणजे बोलत या दुसऱ्या पोराला शिकून दे ना काय. तू आता जर मध्ये बोललंस ना
No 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 no.
तर तांब्यात फेकून हाणल बघ. हा
Sorry ma'am.
Indrish फाडत आहे मग कशा धरून. तर बघा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या असत्यात. मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपण कुठे जातो? मामाच्या घरी. तर मामाच्या घरी जाताना ही पोयम नक्की म्हणायची बर का. थांबा तुम्हाला म्हणून दाखवते, थांबा. झुक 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 आगीन गाडी, फुलांच्या रेषा हवेत झाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या.
Ma'am ma'am what is mean by mama?
ए काय म्हणते रे?
मामा म्हणजे काय असतं?
ऐका आता ह्याला मामा पण माहिती नाही काय असतो ती. शाळेत ह्यांना नाती गुती शिकवत्यात का नाही? बरं जाऊ द्या, नका शिकू दे शाळेत. मी आहे की टीचर एवढी मोठी, तुम्हाला सगळी नाती गुती सगळी शिकवते मी, मला सगळं माहिती आहे. तर बघ काय असतं या, आपली जी आई असती तिला तुम्ही मॉम म्हणता, तिचा जी भाव असतो तो त्याला आपण म्हणजे तुम्ही मामा असं म्हणता.
Means brother.
हे काय म्हणता ये?
म्हणजे भाऊ.
ओके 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 ओके, बरोबर बोलले का मी? ओके ओके, हा येतंय की मला पण इंग्लिश. ओके ओके, हा जरा क्लिअर बोलायला पाहिजे होती. येतंय की मला.
टाकून इंग्लिश. बरं, यांना सगळ्या कविता मधलं पुढून सांगायला लागतं. या शाळेत काही शिकवतात का नाही बाई यांना? बरं जाऊ दे, मी तुम्हाला शिकवते. बरं, आता दोन तर झाल्या पोयम, आता अजून मला कुठली पोयम येते बरं? हा, मुलांना
Yes, ma'am.
बोलस काही? थांब, बोलू नकोस, माझं होऊ दे.
Okay.
गपचूप बस बर का, मा डोकं नको हलवूस आता. माझी
What is mean by डोकं?
ए गप बसा, सांगते तुला. तुझ्या संग बोलून बोलून माझी एलर्जी गेली पार निघून. थांब तर, माझ्या डोक्यात कंचे कविता आली होती. हा, तर बाळांनो हे बघा, जी तुम्हाला आम्हाला आपल्या सगळ्यांना एक कविता खूप आवडती, ती म्हणजे अशी मोराची. तर तुम्हाला शाळेत शिकवली का नाही काय माहिती, पण आम्हाला ही कविता शाळेत हमेशा शिकवली जायची. म्हणून मी आज तुमच्या पुढे ती कविता नाचून आणि गाऊन तुम्हाला म्हणून दाखवते. तर तुम्ही असं करा, तुम्ही पण उभं राहा.
Okay.
ऐ, उभं राहा, दप्तर घेऊन नको राहू. ठेव खाली दप्तर, ठेव खाली दप्तर. कुठे निघायला की दप्तर घेऊन? हा, ठेव खाली. ते बघा, हे बघा, असं असं करा, हात हे दोन्ही पण असं करा. हे बघा, ठेक्यावर का ठेका ठेका सोडायचा नाही अजिबात. आ?
Bird.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांची वारा झुंजला रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच.
Ma'am. Ma'am.
काय रे?
What is this आंब्याच्या वनात?
हे काय म्हणता ये?
आंब्याच्या मनात काय असतं?
आंब्याच्या बनात आंबा येतात ना, ते खायला जायचं असते.
नुसतं प्रश्नावर प्रश्न आल्यापासून विचारत या. आता जर तुम्हाला काय प्रश्न विचारलास ना तर बघ, हा ही तर तांब्या दिसतोय ना, ह्यो तांब्या तुला फेकून हाणल. चांगलं मोठं टेंगुळ येऊ दे मग. हा,
What is this my तांब्या?
तो ह्यो तांब्या असतो, ह्यो ह्यो तांब्या असतो आणि ह्यो असा फेकून हाणल मग. हा, बस तो काय गपचूप.
Okay, okay, sorry.
भया, किती वाजल्या तर दोन तास होऊन गेले. एवढे वेळ मी यांना शिकवते हा. ए, आता माझं लय डोकं दुखायला लागले. तुमच्या आया काय मला एक्स्ट्रा तास घेतलेले पैसे घेणार नाही. जा, दोन तास झाल्यात आता.
What is mean my डोकं?
ए, पळतोस का नाही आता? नको
Sorry, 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 sorry.
नको नको केले मला.